महिन्यापूर्वी, जय गुरुदेव, तुम्ही तीन महिन्यापूर्वी माझ्याकडे आले होते, त्यावेळेस काय काय आजार होते तुम्हाला?
आता हा, लिव्हरचा आजार होता आणि डायबिटीस होती ना मला.
बरं, आता डायबिटीजचं काय पोझिशन आहे?
डायबिटीस शंभर वर आली ना, एकशे दोन.
उपाशी पोटी का जेवल्यानंतर?
उपाशी पोटी.
आणि मग आता काय गोळ्या घेताय तुम्ही डायबिटीससाठी? काय गोळ्या घेताय?
कधी घेते कधी घेत नाही, लक्षात बी राहत नाही ते गोळ्या घेणे मला आता.
बरं, मग गोळ्या घेऊन तुमची शुगर नॉर्मल आहे की गोळ्या न घेता नॉर्मल आहे?
गोळ्या न घेता नॉर्मल आहे.
आणि अगोदर माझ्याकडं क्लासला यायच्या अगोदर मग तेव्हा कशी होती कंडिशन शुगरची? किती होती शुगर तुमची गोळ्या घेऊन?
साडेतीनशे.
साडेतीनशे?
हम्म.
उपाशी पोटी का जेवण झाल्यानंतर?
जेवण झाल्यानंतर होती, जेवण झाल्यावरच चेक केली होती ती.
बरं बरं, आता लिव्हरचा डॉक्टरनी काय प्रॉब्लेम सांगितला होता?
आता नॉर्मल सांगितले, सगळे कागदपत्र केले परवा.
नाही, अगोदर काय सांगितलं होतं? लिव्हरची काय समस्या सांगितली होती तुम्हाला?
लिव्हरची सूज सांगितली होती मला.
आणखी?
हा, तेच सांगितलं होतं ना, सूज.
बरं, त्रास काय काय होत होता लिव्हरचा मग?
ते काय नाही, मला उलट्या व्हायच्या जेवण झाल्यावर.
ओके.
हो, उलट्या व्हायच्या, जेवण जात नव्हतं मला.
आणि मग आता आपल्याकडं काय ट्रीटमेंट घेतली? काय औषधं घेतले का काय केलं तुम्ही? काय केलं काय तीन महिने आता माझ्याकडे तुम्ही आहेत तर तुम्ही काय केलं?
काहीच नाही घेतलं मी तुमच्याकडं.
हो, औषधं नाही घेतले बाबा, पण काहीतरी केलं असेल ना. जर कधी तुमचं एवढं लिव्हरवर सूज होती, डायबिटीस एवढा होता.
हो, योगा प्राणायाम केला ना फक्त.
काय केलं?
योगा प्राणायाम केला टायमावर.
आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगितली होती, काय केलं आणखी? ते लोकांना कळू द्या ना कशामुळं आजार बरा झाला ते.
फळावर का फळावर होते तीन महिने.
हा, फळावर फळावर होते मी तीन महिने.
तेच मला तुमच्या तोंडावरून ऐकायचं होतं की यांना आपण काय केलं होतं, यांना यांना जे आहे आपण यांना योग प्राणायाम यांच्याकडून करून घेतला, शरीरशुद्धी करून घेतल्या, आरोग्य संवादची जी पंचसूत्री आहे तिचं यांच्याकडून पालन करून घेतलं आणि यांना तीन महिने आपण नुसतं फळावर ठेवलं होतं.
हा, फळावर. हम्म.
तर यांचा लिव्हरचे रिपोर्ट एकही नॉर्मल नव्हते. डॉक्टरनी सांगितलं होतं की बा लिव्हरमध्ये तुमच्या पाणी झालेलं आहे. आता यांना ते सांगता येईना, पण मग ज्यावेळेस डॉक्टरनी यांना सांगितलं की तुम्हाला ॲडमिट व्हावं लागेल, तुम्हाला तीन महिने ट्रीटमेंट घ्यावं लागेल, ज्यावेळेस यांची बहीण माझ्याकडे यांना घेऊन आली.
हम्म. हा.
आपले सुशीलाताई चौधरी मला माझ्याकडे यांना घेऊन आल्या आणि घेऊन आल्यानंतर यांचा तीन महिने आपण अन्न बंद केलं. एकही आहार यांना खाण्याची अनुमती नव्हती. फक्त काय खायचं तर फळंच खायला यांना सांगितले. यांनी तीन महिने फळाचा कायाकल्प केला आणि कायाकल्प क्रियेमध्ये यांचा लिव्हरचे सर्व रिपोर्ट नॉर्मल आहे. ते लिव्हरचे रिपोर्ट परवा मी नाशिकला येणार आहे, तर त्यावेळेस ते पूर्वीचे आणि नंतरचे सर्व रिपोर्ट झेरॉक्स काढून ठेवा तुमचे. ठीक आहे.
बरं, घरी या मग.
घरी शक्य नाही येणं,
हम्म.
बघू आपण काय परिस्थिती काय असते त्याच्यावर डिपेंड आहे.
हम्म.